सर, हे दत्तनगर या पावनभूमीमध्ये गेल्या 18 वर्षापासून होत असलेल्या मार्कंडेय जन्मोत्सव सोहळानिमित्त जे आमचा अखंड हरिनाम सप्ताह आहे, ज्ञानेश्वरी पारायण आहे आणि 7 दिवसामध्ये सर्व समाजाच्या वतीने आम्ही जी सोहळा करतो, या सोहळ्याच्या निमित्त इथं जवळपास आमच्या माऊली 101 ग्रंथाला बसत असतात. आमचे मित्र हबप अशोकरावजी कोकुलवार, आपलं शिवाजीरावजी कोकुलवार आणि जे संत मंडळी आहेत, या सर्व संत मंडळीच्या सहाय्याने, माधव महाराज तुंकेवार यांच्यासुद्धा सहाय्याने हा कार्यक्रम नियोजित सुरू आहे. आणि गेल्या 17 वर्षापासून हा चालू आहे सप्ताह आमचा. यावर्षी 18वा वर्ष आहे आणि आमचं मागणं एवढंच आहे की भारत मातेचा शेतकरी, मजूरदार आणि पद्मशाली समाजाने ज्या सर्व समाजाला वस्त्राचं निवारण केलेलं आहे आणि दान केलेलं आहे, त्याचं प्रगती व्हावी आणि या आमच्या समाजाची जास्तीत जास्त उन्नती व्हावी, हीच आमची मार्कंडेय भगवान चरणी प्रार्थना आहे. आमदार बालाजी कल्याणकर यांनी भेट दिलेली आहे सप्ताहाला आणि आम्हाला त्यांनी एक वचन बी दिलेलं आहे की या सभागृहाच्या मंदिरासमोर सभागृह करून देण्याचं त्यांनी आम्हाला वचन दिलेलं आहे. त्यासोबतच आमच्या येथे खंडोबाचं सुद्धा मंदिर आहे, तर दोन्ही मंदिराच्या समोरचं सभागृहाचं त्यांनी एक साथ करून देतो म्हणून असं त्यांनी आम्हाला वचन दिलेलं आहे.